मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी न्यूज, AP crime news.
Savita Somnath Sangle. आम्ही राहणार सर्वजण बिरंगुडे येथील आहोत. आज तिसरा दिवस आमचा उपोषणाचा आहे. आम्ही सहकुटुंब सहपरिवार सर्वजण बसलेलो आहे, पण तरीही आमच्यापर्यंत आजपर्यंत आज तिसरा दिवस झाला तरी सरकारी प्रशासनाचा एकही माणूस आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. त्याची आमची कोणीही दखल घेत नाही. आम्ही सर्वजण जरी इथं बसलेलो असलो तरी आमचा घरचा सर्व प्रपंच हे सगळं सोडून इथं आलेलो आहे. घरी सगळं जनावरं काय असलेलं सगळी मालमत्ता ही सगळी सोडून आलेलं आहे. त्याला सुद्धा कोणीसुद्धा जबाबदार घरी राखण्यासाठी गेलेलं नाही किंवा त्याचीसुद्धा कुणी विचारपूस कधी केलेली नाही. आम्ही इथं खडी क्रशर बंद व्हावा यासाठी 3 दिवस झालं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
बापू खारतुडे, निरगुडे गावचा. हे जे संपूर्ण कुटुंब आहे आमचं, हे उपोषणाला बसलं आहे. आमरण उपोषण आहे. त्या संपूर्ण कुटुंबाचं जरी आमरण उपोषण असलं तर अधिकारी काय येत नाही हा सर्वात मोठा प्रश्न पडला इथं, की एवढं यांच्याकडे खरी कागदपत्र असताना सुद्धा परवानग्या दिल्या कशा, हे पहिला प्रश्न निर्माण होतो. आणि पहिले तहसीलदार जे आहेत इंदापूरचे श्रीकांत पाटील यांनी परवानगी नाकारली होती, सीलबंदचा आदेश केलता, तरीसुद्धा खाणीला परवानगी मिळाली कशी हे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मग खरंच या इंदापुरामध्ये असं काय घडतंय की जिथं सीलबंदचा आदेश आहे, 8.75 कोटीचा दंड आहे, तरीही त्या ठिकाणी भोगोटा 2च्या जमिनीला जर परवानगी मिळत असेल आणि खाणी सुरू होत असत्यात. आज संपूर्ण इंदापुरामध्ये हाच विषय, जसं जे काही इंदापुरातल्या खाणी आहेत दगडी खाणीचा, ह्याला कोण डोक्यावर तर घेत नाही ना आमचा तहसीलदार. यामध्ये खूप मोठा प्रश्न निर्माण होत आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय भेटावा, लवकरात लवकर न्याय भेटावा. आज जर पाहिलं 3 दिवस जर आमरण उपोषण संपूर्ण कुटुंब घेत असेल आणि यांच्या घरची जबाबदारी, जे काही शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, जनावरं आहेत, त्यांना खाया टाकायला सुद्धा कोण नसेल आणि प्रशासन जर लक्ष घालत नसेल याच्यामध्ये, आज प्रांताधिकारी साधं प्रांत साहेबांनी बघितलं सुद्धा नाही यांच्याकडं आणि तहसीलदार साहेबांनीही डोकवलं नाही. खूप शोकांतिका वाटते आम्हाला की आमरण उपोषणाचा दखल घेतलीच पाहिजे. आज हे कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हे कुटुंब उठणार नाही, याचा पक्का निर्धार करून हे कुटुंब बसलं इथं.
पूनम भगवान खारतुडे, माझ्यासोबत माझे पती आहेत. आम्ही आज इथं 3 दिवस उपोषणाला यांच्या संघ बसलो आहे. आम्ही यांना पाठिंबा बी दिलेला आहे. इथं आणि कोणतंही शासन आलेलं नाही आणि त्यांना असं थोडंसुद्धा त्यांना म्हणजे हे केलेलं नाही की आम्ही तुमची दक्षता घेऊ की काय, असं त्यांनी काही सुद्धा सांगितलं.
मोहन बाबू सांगळे. आम्ही उपोषणाला बसलो, सगळं सगळं गरज आहे तर ह्यांनी दखल द्यावा, खडी यांनी बंद करावा, आमची इच्छा आहे.
संरक्षण आणि जागृती संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक. आज सांगळे यांचे कुटुंब 3 दिवसापासून प्रशासकीय भवन कार्यालयाच्या बाहेर उपोषण करत आहे, तरीसुद्धा अधिकाऱ्यांना कुठल्याही घाम फुटला नाही. नेमकं चाललंय काय? तसेच या उपोषणावर निरनिराळ्या प्रकारे दबाव निर्माण होत आहे. वेगवेगळ्या स्तरावरून लोक टेहणी करत असताना दिसत आहे, तरीसुद्धा अधिकाऱ्यांकडनं कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामधून आदेश होऊन 4 दिवस झाले, तरीसुद्धा प्रांताधिकारी बारामती व इंदापूर यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. तसंच हे संपूर्ण कुटुंब उपोषणाला बसल्यामुळे त्यांचं घर अख्खं उघड्यावर पडलं आहे. त्यांच्या घरी गुरंढोरांना सुद्धा चारा टाकायला कोणीही माणूस नाही. जर त्यांच्या घरी किंवा इतर ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडला तर याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील. तरी त्यांनीही या गोष्टीची दखल घ्यावी. सजीव संरक्षणच्या वतीने ह्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे.